आज आपण वरण बनवणार आहोत. वरणसाठी मी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ घेतली आहे आणि त्या दोघा त्या दोघांना तुरीच्या आणि मुगाच्या डाळीला मी प्रथम शिजवून घेतलेलं आहे. मी डायरेक्ट झटपट दाखवते तुम्हाला झटपट कसं बनवायचं आहे ते, कारण हे दोघांना शिव शिजवून बॉईल करून ठेवलेले आहे बाजूला. आणि मग आता ह्या फोडणी फोडणी देणार आहे. फोडणी देण्यासाठी मी ह्याच्यामध्ये कांदा घेतलेला आहे. ओके, कांदा ऑइल टाकलं आहे ह्याच्या आतमध्ये आणि त्यासाठी मग मी आणखीन हे कांदा भाजेपर्यंत मी जिरं, लसूण, परत मोहरी ह्याचं बारीक कुटून ठेवलेलं आहे. नंतर ह्याच्यासाठी टॅमॅटो घेतले, मिरची घेतले, हळद घेतले आणि मीठ, हे सगळं लागणार आहे. ह्याच्यामध्ये डाळ आपल्याला करायची आहे. मस्तपैकी सुकी डाळ नुसती केली ना तरी ही भाताबरोबर मस्तपैकी आपल्याला खाता येते. कांदा पूर्ण आपण भाजून घेत आहे. कांदा भाजतानाच आपण यामध्ये अद्रक म्हणजे लसूण, परत जिरं, मोहरी हे सगळं त्यामध्ये टाकत आहे, ॲड करत आहोत आणि ते पण भाजून घेत आहोत. वास घमघमीत येतो हे भाजताना, सुंदर वास येतो. कांदा यासाठी टाकायचा की आपण हॉटेलमध्ये बघा माहिती आहे ना तुम्हाला तडका डाळ असते, तर त्यामुळे ती तडका डाळीची चव येते याला कांद्यामुळे. कांदा पूर्ण भाजून झाला की लगेच थोडंसं भाजलं की त्यामध्ये आपण टॅमॅटो ॲड करतो. टॅमॅटो टाकल्यामुळे ते पण आणखीनच त्यामध्ये हे होतं. यात कढीपत्ता टाकला तरी पण चालतो.
पण मी जर जास्ती टाकतच नाही जास्ती, कारण कारण डाळीमध्ये सतत काढा, जेवताना आपल्या ताटामध्ये येणार ना, का काढतात काही लोकं, जेवताना त्रास होतो. तसं म्हणा नको व्हायला, डायरेक्ट आपण वरणमध्ये असं खाऊ शकतो ना. टोमॅटो पूर्ण मॅश करायचे आपल्याला, पूर्ण गरम झालं पाहिजे टोमॅटो. थोडी हळद टाका, मिरची टाकली. काही लोकं डाळ शिजवताना पण मिरची टाकतात, पण मी मोस्टली डाळ शिजल्यानंतर टाकते, कारण ती कच्ची थोडीशी राहिली ना तर आपल्याला अशी पण खाता येते. त्यानंतर ही डाळ शिजवलेली आपली त्यामध्ये टाकायची. हे बघा आपलं वरण मस्तपैकी होते आता. याला फक्त एक उकळी, दोन उकळी आल्या की झालं आपलं वरण. यात तूप हवं असेल तर तूप टाकायचं, यात थोडं मीठ टाकायचं चवीसाठी. झटपट बनणारी ही आपली डाळ आणि मस्त भाताबरोबर लोणचं, पापड घेऊन तुम्ही खाऊ शकता. बघा ही डाळ मस्तपैकी झालेली आपली, छानपैकी भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच करून झटपट करून खावा आणि एन्जॉय करा.